मंडळी नमस्कार. मंडळी, आपण शेती करतो, वेगवेगळी पिकं घेतो. याच्यामध्ये मोठी पिकं म्हणजे ऊस आहे, केळी आहे, हळद आहे, ही मोठी पिकं आणि या पिकांसोबतच इतरही आपण पिकं घेऊन आपण आपली शेती आपण करत असतो. मंडळी, जेव्हा आपण हळदीचा विचार करतो आणि हळदीची लागवड ही मेच्या शेवटच्या आठवड्यात आणि जून महिन्यामध्ये करण्यात येत असते. अर्थात सध्याला जे आहे हळद आपल्या शेतामध्ये जवळपास पाच ते सहा महिन्याचं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. मंडळी, जेव्हा या अवस्थेमध्ये हळदीचं पीक आहे तेव्हा या आपल्या हळदीच्या पिकाची आपण काळजी घेणं निश्चितच गरजेचं आहे. मंडळी, सध्याचं आपलं पीक जे आहे पाच ते सहा महिन्याचं आहे आणि या वातावरणामध्ये, सध्याच्या वातावरणामध्ये हळद पिकावर कंदकूज आहे, पानावरील ठिपके आहेत, या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. या रोगाच्या प्रादुर्भावामुळे हळद पिकाच्या पानावर तसंच कंदांच्या दर्जावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आणि मंडळी, हा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला वेळीच उपाययोजना करणं देखील आवश्यक आहे. मंडळी, याच अनुषंगानं आज आपल्या स्टुडिओमध्ये आम्ही पाचारण केलेलं आहे प्राध्यापक अजयकुमार सुगावे, विषय विशेषज्ञ, पीक संरक्षण कीटकशास्त्र, कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर, जिल्हा हिंगोली. मंडळी, आज आपण आपलं जे हळदीचं पीक आहे, सध्या परिस्थितीमध्ये या हळदीच्या पिकाची आपण काय काळजी घेतली पाहिजे, त्याचं आपण संगोपन कसं केलं पाहिजे, या विषयावर आपण निश्चितच अजयकुमार सुगावे सरांकडून माहिती घेऊयात. तेव्हा मी आपणा सर्वांच्या वतीनं प्राध्यापक अजयकुमार सुगावे सरांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सर नमस्कार.
नमस्कार
सर. सध्याला आपल्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये हळदीचं पीक जे आहे पाच ते सहा महिन्याचं पीक आहे आणि सध्याला सर हळदीचं पीक जे आहे आता मी सांगितल्याप्रमाणे रोग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा सर सध्याच्या वातावरणामध्ये जे आहे हळद पिकावर येणारे रोग अजूनही कोणते, जे की आता मी सांगितल्याप्रमाणे कंदकूज आहे, पानावर ठिपके आहेत आणि अजूनही काही रोग येऊ शकतात का, याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना थोडंसं मार्गदर्शन करा बरं.
नक्कीच सर. शेतकरी बंधूंनो, आत्ताच सरांनी प्राथमिक जी काही माहिती दिली त्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला तर सध्याच्या वातावरणामध्ये हळद पीक पिकावर येणारे जे काही महत्वाचे रोग आहेत त्या रोगांसंदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि सरांनी सांगितल्या पद्धतीनं कंदकूज आणि पानांवरील येणारे ठिपके या रोगकारक बुरशींचा हळद पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये येण्याची दाट शक्यता असते. सुरुवातीला कंदकूज म्हणजे त्याला आपण गड्डेकूज असं म्हणतो, तर त्या संदर्भामध्ये माहिती घेऊया.
नक्कीच सर. बरं सर, आता आपण जी रोग सांगितले तर कंदकूज आहे, पानावरील ठिपके आहेत, तर सर या रोगाला अनुकूल असणारे घटक जे आहेत ते कोणते कोणते आहेत?
सर्वप्रथम हळद या पिकामधील कंदकूज, त्यालाच आपण ग्रामीण भाषेमध्ये गड्डेकूज सुद्धा म्हणतो.
या रोगास जे महत्वाचे कारणीभूत असलेले कारण जे आहेत, भरपूर पाऊस, भारी काळी कसदार व कमी निचरा होणारी जमीन, त्यानंतर जास्त आर्द्रता तसेच ढगाळ उबदार हवामान या रोगास प्रादुर्भाव अधिक वाढून देण्यासाठी कारणीभूत असतात.
अच्छा. बरं सर, आता समजा आपलं हळदीचं पीक आहे, आता आपण या रोगाला अनुकूल असणाऱ्या घटकांपैकी सांगितलं आणि त्यामध्ये कंदकूज जे रोग सांगितला सर, तर ह्या कंदकूजची सर लक्षणं जी आहेत ती कोणती कोणती आहेत?
नक्कीच नक्कीच. ओळख जर झाली तर नक्कीच त्यावर जे काही आपण ठाम उपाययोजना करू त्या आपल्या वाया जाणार नाही.
नक्कीच.
आणि जर रोग आपल्याला कळाला नाही तर आपण जे केलेल्या उपाययोजना आहेत किंवा जो काही खर्च करतो तो वाया जातो किंवा त्याचा अतिरिक्त खर्च होतो.
नक्कीच.
आणि त्या कारणाने शेतकऱ्यांना पीक संरक्षणामध्ये आपल्याला त्या रोगाबद्दलची लक्षणे, त्या रोगाबद्दलची अनुकूल घटके आणि तो रोग कुठल्या बुरशीमुळे पसरतो हे माहीत होणं गरजेचं आहे.
नक्कीच.
त्या अनुषंगानं या रोगाची जी बुरशी आहे त्यामध्ये ओलीकूज, त्याला पिथियम व फायटोप्थोरा या बुरशीमुळे होत असते.
अच्छा.
कंदाची सूक्ष्म कूज म्हणजे फ्युजेरियम, रायझोक्टोनिया आणि स्क्लेरोशियम या बुरशीमुळे हा रोग प्रसारित होत असतो. तर आपण विचारल्या पद्धतीनं या रोगाची जर लक्षणं जर बघितली आपण, रोगाची लक्षणे कंदाच्या कोवळ्या फुटव्यांवर लगेच दिसून येतात आणि त्यानंतर सुरुळीतील पानांचे शेंडे वरील बाजूने व कडेने पिवळे पडतात आणि एक ते दीड सेंटीमीटर खोलीपर्यंत वाळत जातात. त्यानंतर खोडाच्या गड्ड्यालगतचा बुंध्याचा रंग हा तपकिरी काळपट दिसायला लागतो आपल्याला आणि त्या ठिकाणाची जर माती आपण बाजूला करून पाहिल्यास गड्डा काळा पडलेला दिसतो, निस्तेज झालेला दिसतो आणि प्रादुर्भावग्रस्त फुटवे जे आहेत ते आपण ओढल्यास सहज उपटल्या जातात आणि जमिनीतून कंद बाहेर काढल्यास तो पचपचीत व मऊ लागतो आपल्याला आणि त्यातून येणारी जी दुर्गंधीयुक्त पाणी आपल्याला बाहेर आलेलं दिसते आणि प्रादुर्भावग्रस्त शेत आपण लांबून पाहिल्यास वैशिष्ट्यपूर्ण अशा पिवळ्या निस्तेज पानांमुळे तो आपल्याला लक्षात येतो की या रोगाची लागण झालेली आहे.
खूप छान सर. बरे सर, आता ही कंदकूजची जी लक्षणं आपण सांगितलीत, ही लक्षणं जर दिसली तर हा निश्चितच कंदकूज आहे असं आपल्याला लक्षात येतं. बरं सर, आता हे लक्षात आलं, याची लक्षणं पाहिली आणि लक्षातही आलं, तर सर त्यावर उपाययोजना आपल्याला काय काय करता येतील बरं?
अगदी महत्वाचा प्रश्न आहे. स्टेप बाय स्टेप ज्या वेळेस आपण एखाद्या रोगाचा अभ्यास करतो किंवा एखाद्या रोगाची माहिती घेतो त्यामध्ये आपण मागे सांगितल्या पद्धतीनं रोगकारक बुरशीची नावं, त्याला असलेले अनुकूल घटक, त्यानंतर तुम्ही विचारलेल्या लक्षणाच्या संदर्भामध्ये आपण आताच मी सांगितल्या पद्धतीनं, आणि आता जो महत्वाचा भाग जो येतो तो आहे व्यवस्थापनाचा. व्यवस्थापनामध्ये ज्या वेळेस लक्षणं आपल्याला या कंदकुजीचे दिसतात, प्रादुर्भावग्रस्त कंद उपटून नष्ट करावेत पहिली बाब, तसेच त्या शेजारील रोपांच्या वाफ्यात बुरशीनाशकाची आवळणी सुद्धा म्हणजे ड्रेंचिंग करणं सुद्धा महत्वाचा असतो.
पावसाची पाणी शेतात साचून राहणार नाही याची सुद्धा काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर जैविक घटकांचा जर उपाययोजना जर आपल्याला करायच्या असतील किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या असतील तर त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा नावाची जी भुकटी आहे ती दोन ते अडीच किलो प्रति एकरी ही आपल्याला त्या ठिकाणी अडीचशे ते तीनशे किलो शेणखतामध्ये मिक्स करून किंवा दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला त्या बेडमध्ये त्याची ड्रेंचिंग पहिल्या लागवड झाल्याच्या नंतर दीड महिन्याच्या किंवा दीड महिन्या दीड महिन्यापर्यंत आपण एकदा करू शकतो. त्यानंतर पुन्हा आणखीन तीस दिवसांना आणखीन दुसरी ही ड्रेंचिंग प्रतिबंधात्मक म्हणून आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि दुसरं महत्वाचं जर रासायनिक नियंत्रणाबद्दल जर तुम्ही विचाराल तर त्यामध्ये अळवणी म्हणजे आपण जी ड्रेंचिंग म्हणतो ती त्याचं जे कार्बनडेन्झिम किंवा मॅनकोझेब या बुरशीनाशकाची आपल्याला शिफारस केलेली आहे. त्याचं जर प्रमाण बघितलं आपण तर प्रति लिटर पाण्यासाठी कार्बनडेन्झिम एक ग्रॅम किंवा मॅनकोझेब दोन ग्रॅम किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड पाच ग्रॅम या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी आळवणी किंवा ड्रेंचिंग केली पाहिजे.
छान, खूप छान सर. बरं सर, आता हे या कंदकूज रोगाची आपल्याला लक्षणं दिसल्यावर ह्या उपाययोजना आपल्याला सांगितल्यात, पण सर समजा या रोगाची लक्षणं जी आहेत आणि तीव्रता जी आहे जर समजा वाढली तर आपण काय केलं पाहिजे?
हा सुद्धा एकदम म्हणजे कन्फ्यूज करणारा शेतकऱ्यांमध्ये प्रश्न आहे की आपण कुठल्या बुरशीनाशकांपासून सुरुवात केली पाहिजे आणि कशा कशा बुरशीनाशकांचा वापर कुठल्या कुठल्या टप्प्यामध्ये केला पाहिजे. तर आता तुम्ही नक्कीच छान प्रश्न विचारलाय, कारण जनरली शेतकरी ज्यावेळेस कृषी सेवा केंद्रामध्ये जातो त्यावेळेस त्याला जे निवडक बुरशीनाशक निवडायची असतात त्यामध्ये तो कन्फ्यूज होत असतो. तर आपण सांगितल्याप्रमाणे जर या कंदकुजीचं जर जास्त प्रमाण असेल किंवा त्याची तीव्रता जर जास्त असेल तर त्याची आपल्याला या ठिकाणी वेगळे काही बुरशीनाशक आहेत, त्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल आहे, मॅनकोजेब आहे, त्यानंतर हेक्झाकोनाझॉल आहे. या बुरशीनाशकाची या ठिकाणी आळवणी किंवा त्याची वापर या ठिकाणी आपल्याला शिफारशीमध्ये करायचा असतो.
खूप छान सर. बरं सर, अजून एक मला प्रश्न तुम्हाला मला आवर्जून असा विचारावासा वाटतो. आपली शेती जी आहे निसर्गावर अवलंबून आहे. आता आपण सांगितल्याप्रमाणे हळद पिकाचा जेव्हा आपण विचार करतोय तेव्हा हळद पिकावर कंदकूज आहे, पानावरील ठिपके रोग आहेत, असे अनेक रोग पडत असतात. पण सर हे रोग पडणार नाहीत, अर्थात prevention is better than cure. रोग पडल्याच्या नंतर किंवा आपले पिकं रोगग्रस्त झाल्यानंतर त्याच्यावर आपण उपचार करण्यापेक्षा आपलं पीक जे आहे रोगाला बळी पडणारच नाही याची जर आपण काळजी घेतली तर होणारा जो खर्च आहे, आपलं आर्थिक नुकसान आहे, यापासून सुद्धा आपण वाचू शकतो. तर सर आपलं पीक जे आहे रोगग्रस्त होणार नाही याची आपण कशी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपला इतरही खर्च वाचेल, त्यासाठी आपण काय सांगणार आमच्या शेतकरी बांधवांना?
नक्कीच. आपण खूप छान प्रश्न विचारलाय, शेवटचा प्रश्न.
की एखादा रोग होण्यापूर्वीच त्याची जर जर आपण काळजी घेतली तर त्याच्यावर जे काही खर्च होतो शेतकऱ्यांचा तो आपल्याला कमी करता येईल.
कमी करता येईल.
Prevention is better than cure म्हणल्यासारखं तुम्ही हा प्रश्न विचारलात. तर हळदीमध्ये मी काही एक दोन गोष्टी सांगतो, त्याबद्दल शेतकऱ्यांनी ती काळजी घेतली पाहिजे. हळद पिकात पाणी साचू देऊ नये हे एक सगळ्यात मुख्य बाब आहे आणि वेळोवेळी चर काढून साचलेल्या पानाचा निचरा करणं गरजेचं आहे.
पाणी काढून देणं
पाणी काढून देणं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाची बाब जर जी आहे ती हळदीसाठी जी आपण शिफारशीमधली जमीन निवडतो त्याकरिता आपल्याला तीन ते चार फूट काळीची जमीन या ठिकाणी हळदीसाठी मानवते. आणि जर तुम्ही पंधरा फूट, वीस फूट, चाळीस फूट खोल काळीची आणि पाण्याचा योग्य निचरा न होणारी जमीन जर निवडली तर नक्कीच या ठिकाणी हळदीचं जे उत्पादन आहे किंवा हळदीच्या कंदांवर येणारे काही रोग आहेत किंवा त्याच्यावर येणारे किडे आहेत याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळं हळदीसाठी शिफारशीयुक्त जमिनीची निवड ही पहिली बाब आहे. त्यानंतर साचलेले अतिरिक्त पाऊस, त्याचं पाण्याचा योग्य निचरा करून देणं किंवा चारी काढून देणं किंवा पाणी बाहेर काढून देणं, जे की मागच्या काही या सीझनमध्ये आपल्याला अतिवृष्टीचा सुद्धा सामना करावा लागला, त्यामध्ये सुद्धा आता हळद चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चांगल्या स्थितीमध्ये आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी शिफारशीयुक्त जमिनीची निवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांची हळद चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. तर अशा वेळेस ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि त्यानंतर जर महत्वाची बाब पुढची बघितली तर लागवडीसाठी निरोगी बेणे हे तितकेच महत्वाचे आहे. निरोगी बेणं जर आपण घेतलं, त्याला आपण कीड आणि रोगमुक्त बेणं हे जर निवडलं तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला या ठिकाणी हळदीला रोग आणि कीड येणार नाही. त्यानंतर दुसरी जी बाब आहे ती बेणे प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये आपण हा जो टॉक घेतलेला आहे याच्यामध्ये कंदकूज आणि पानांवर येणारे ठिपके याचे सुद्धा व्यवस्थापन आपण वेळोवेळी करणं गरजेचं आहे आणि सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. सर्वेक्षण करून आपण त्या रोगाचं लक्षणं लक्षात घेऊन त्याची उपाययोजना करणं गरजेचं आहे.
खूप छान सर. सर, सध्या परिस्थितीमध्ये हळद पिकावर येणारे जे रोग आहेत त्यावर आपण विचार करतोय, जो कंदकूज आहे, पानावरील ठिपके आहेत. कंदकूज बद्दल तर आपण खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं, पण सर हळद पिकावर येणारा दुसरा एक रोग म्हणजे पानावरील ठिपके. तर सर, या पानावरील ठिपके या रोगाचे अनुकूल घटक असे कोणते आहेत जेणेकरून आपल्या हळद पिकावर हा रोग पडतो?
नक्कीच. या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपण मागचा जो रोग बघितला कंदकूज, त्या अनुषंगानं स्टेप बाय स्टेप जर त्याचं लक्षणं जर बघितले किंवा अनुकूल घटक जर बघितले आपण तर त्या अनुकूल घटकामध्ये तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस, आर्द्रता ऐंशी टक्के, अत्यंत ढगाळ वातावरण आणि भरपूर पाऊस जुलै ते नोव्हेंबर या काळामध्ये अधिक तीव्र पाऊस जर झाला किंवा पाण्याचा योग्य निचरा जर झाला नाही आणि हे जर तापमान आणि आर्द्रता त्या ठिकाणी अनुकूल घटकामध्ये समाविष्ट होतात आणि हा रोग वाढण्यासाठी कारणीभूत असतात.
हां. अच्छा. बरं सर, या रोगाची लक्षणं कोणती कोणती आहेत?
तीन टप्प्यामध्ये हा रोग या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव होत असतो आणि त्या तिन्ही टप्प्यामध्ये थोडे कमी अधिक प्रमाणामध्ये त्याचे लक्षणं थोडे वेगवेगळे आहेत.
हां. हां.
त्या लक्षणांमध्ये जर पहिलं लक्षण बघितलं आपण तर किंवा मग ह्या रोगाची लागण कुठल्या बुरशीमुळे होत असेल तर टॅफ्रिना मॅक्युलन्स नावाची जी बुरशी आहे त्या अनुकूल घटकामध्ये ती ही बुरशी वाढत असते.
हां. हं. हं. हां. हां.
आणि याच्यामध्ये पहिल्या प्रकारामध्ये म्हणजेच रोगाच्या प्राथमिक अवस्थेमध्ये पानाच्या वरील पृष्ठभागावर असंख्य लहान गोलाकार दाण्यासारखे ठिपके तयार होतात आणि ठिपक्याच्या मध्यभागी बुरशीची काळी फळे रचलेली दिसतात.
हां. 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 हां.
आणि त्यानंतर सुरुवातीला ठिपक्याच्या भोवती पिवळी कडा नसते, परंतु कालांतराने ठिपक्याच्या सभोवताली पिवळी कडा तयार होते आणि पान तांबूस रंगाचे होऊन वाळून जात असते.
हां. हं.
हा पहिल्या प्रकारामध्ये होतो.
अच्छा. हं.
दुसऱ्या प्रकारामध्ये पानाच्या वरच्या पृष्ठभागावर अंडाकृती किंवा गोलाकार काळ्या रंगाचे खोलगट ठिपके तयार होत असतात.
हं.
आणि तिसऱ्या प्रकारामध्ये ठिपक्याचा मुख्य भाग पांढऱ्या रंगाचा आणि दोन ते चार मिलीमीटर आकाराचा असतो आणि ठिपक्यातील पांढऱ्या भागावर बुरशीची काळ्या ठिपके आपल्याला इतरत्र पसरलेली दिसतात.
हं.
कालांतराने पानाच्या वरच्या पृष्ठभागावर हिऱ्याच्या खड्यासारख्या आकाराचे तांबूस रंगाचे गोलाकार ठिपके तयार होतात आणि पुढे ते वाढत जाऊन संपूर्ण पान करपते.
हं.
पानाच्या खालील भागावर मुख्य शिरेच्या बाजूने लालसर रंगाच्या एक ते दोन सेंटीमीटर व्यासाचे ठिपके दिसतात आणि त्यामुळे पान वाळते आणि रोगाची सुरुवात जमिनीलगतच्या पानांवर होऊन नंतर वरील पानांवर पसरते. पाने शेंड्याकडून पिवळी दिसायला लागतात. अशा तीन प्रकारामध्ये ह्या पानांवरील ठिपक्याची जी काही लक्षणं आहेत ही आपण शेतकऱ्यांना सांगू शकतो.
खूप छान सर. बरं सर, आता हे तीन प्रकारची जी लक्षणं आपल्या हळद पिकावर दिसतात, बरं सर, ही लक्षणं समजा दिसली तर याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे आपण?
नक्कीच नक्कीच.
हं.
व्यवस्थापनामध्ये रोगाचा प्राथमिक प्रसार रोगग्रस्त पाने करत असतात.
हं. हं.
कुठलेही रोग असेल तर या ठिकाणी रोगग्रस्त पाने फुले याद्वारे होत असतो.
हं. हं.
त्यामुळे रोगग्रस्त पाने फुले गोळा करून त्वरित त्याचा नायनाट करावा, शेतात स्वच्छता राखावी आणि त्यानंतर आपण जे काही शिफारशीमधले बुरशीनाशक आहेत त्या बुरशीनाशकाची या ठिकाणी निवड करावी एका बुरशीनाशकाची आणि त्याचं व्यवस्थापन करावं.
हं. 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 हं.
आणि त्या शिफारशीमधल्या बुरशीनाशकांमध्ये मॅनकोजेब आहे, कार्बनडेन्झिम आहे, कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे, यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाची या ठिकाणी आपण फवारणी केली पाहिजे. त्यामध्ये जर आपण प्रमाण बघितलं तर मॅनकोजेब पंच्याहत्तर डब्ल्यू पी दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी केली पाहिजे किंवा कार्बनडेझिम पन्नास डब्ल्यू पी एक ते दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी केली पाहिजे. कॉपर ऑक्झिक्लोराईड पन्नास डब्ल्यू पी अडीच ते तीन ग्राम रोगाची तीव्रता वाढल्यास प्रोपिकोनॅझॉल पंचवीस सीसी झिरो पॉईंट पाच ते एक मिली किंवा क्लोरोथायोनिल पंच्याहत्तर डब्ल्यू पी दोन ते अडीच ग्रॅम किंवा ॲझोस्टॉर्बिन अठरा पॉईंट दोन टक्के अधिक डायफेनोकोनॅझॉल अकरा पॉईंट चार टक्के हे म्हणजे संयुक्त कीटकनाशक म्हणजे पूर्व मिश्रित कीटकनाशक आहे, ते एक मिली प्रति लिटर पाणी या ठिकाणी आपण याचं व्यवस्थापन बुरशीनाशकाच्या द्वारे केलं पाहिजे.
हं. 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 खूप छान सर. बरं सर, पुढचा एक प्रश्न तुम्हाला मला असा विचारायचा आहे. समजा आपल्या हळद पिकावर कंदकूज आहे, पानावरील ठिपके आहेत आणि इतरही काही समजा रोग झाले तर या दोन रोगाबद्दल तर आपण त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे याबद्दल सांगितलं. समजा सर हे दोन रोग आपल्या हळद पिकावर पडली तर आपल्या हळद पिकाच्या उत्पादनावर त्याचा सर परिणाम कितीपत होतो? सरासरी उत्पादन जे आहे ते किती घटतं बरं हे या रोगानं जर आपलं पीक ग्रस्त जर झालं तर?
नक्कीच नक्कीच, हा पण खूप छान प्रश्न आहे.
हां.
हळद पीक हे जमिनीमध्ये कंदवर्गीय पीक असल्या कारणानं त्याचं उत्पादनच कंदावर असल्या कारणानं जर आपल्या शेतकऱ्यांनी योग्य जमिनीची निवड केली नसेल, त्यानंतर योग्य पाण्याची निचरा होणारी जमिनीचा निवड केली नसेल, त्याच्यानंतर रोग होऊच नये याकरता काही जे काही उपाययोजना आहेत त्या केल्या नसतील किंवा लागण झाल्याच्या नंतर सुरुवातीला जी काही आर्थिक नुकसानीची पातळी असते म्हणजे एक दोन टक्के तीन टक्क्यापर्यंत जर त्याची लागण झाली तर त्वरित त्याचा आपण उपाययोजना केली पाहिजे आणि आर्थिक नुकसानीच्या पातळी ओलांडल्याच्या नंतर नक्कीच यामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पादनावर विपरीत परिणाम घडतो आणि हा जो टक्केवारीमध्ये जर विचार केला तर दुर्लक्षित भागामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत जाऊ शकतो, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पन्नास टक्क्यापर्यंतही नुकसान होऊ शकते.
हं. हां. हं. हां. हां. हं. हां, हां, हां. हं. हां. हं. हो. हां.
तर ते ज्या त्या शेतकऱ्यांच्या सर्वेक्षणावर किंवा त्याच्या व्यवस्थापनावर या सगळ्या बाबी अवलंबून असतात.
हां. हं.
त्यामध्ये बेने निवड असेल, बेने प्रक्रिया असेल, या अनुषंगानं जर तुम्ही याचं जर व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर नक्कीच आपल्याला शेतकऱ्यांना या किडी रोगापासून होणारं नुकसान आपल्याला वेळीच जर उपाययोजना केल्या तर टाळता येते.
हं. खूप छान सर. खरंच शेतकरी बंधूंनो, आताच प्राध्यापक अजयकुमार सुगावे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या हळद पिकावर येणारी जी रोग आहेत, कंदकूज आहे, पानावरील ठिपके आहेत, यांचं जर आपण वेळीच जर व्यवस्थापन नाही केलं तर निश्चितच आपल्याला आर्थिक फटका तर बसू शकतो, परत आपली जी मेहनत आहे तीही वाया जाऊ शकते, त्याचाही परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो.
नक्कीच नक्कीच.
मंडळी, आत्ता सरांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे जर आपल्या हळद पिकाचं व्यवस्थापन केलं, अर्थात कंदकुजाची जी लक्षणं आहेत ती दिसली आणि त्यावर आपण उपाययोजना केल्यात, त्यासोबतच पानावरील जे ठिपके आहेत याही रोगाचं जर आपल्या लक्षणं दिसली आणि त्याचंही व्यवस्थापन जर केलं तर आपण होणारं जे आपलं नुकसान आहे त्यापासून निश्चितच आपला बचाव होऊ शकतो. सर, आपण आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आपले धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.